Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जळगावच्या चाळीसगाव तालुक्यातील मौजे भौर गावातील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा भौर या शाळेत मागील दोन तीन वेळा झालेला प्रकार पुन्हा एकदा घडला आहे. कोणीतरी उपद्रवी अज्ञात इसमाने शाळेची खिडकी तोडून तेथून शाळेत प्रवेश करून शाळेतील कपाट, पेट्या, विद्यार्थ्यांचे शैक्षणिक साहित्य, वेगवेगळ्या नेत्यांचे फोटो यांच्या बाबतीत उचक पाचक करून फक्त हेतू पुरस्पर नासधूस केली आहे. नागरिकांनी वारंवार विनंती करून सांगून पोलीस तक्रार करूनही त्यांना फरक पडत नाही. म्हणून पोलीस प्रशासनाने तातडीने याकडे लक्ष द्यावे व गावातील सर्व मान्यवरांना विनंती की शाळेच्या बाबतीत सतर्क राहून अशा उपद्रवी अज्ञात व्यक्तींचा शोध घेऊन त्यांना धडा शिकवण्यासाठी प्रयत्न करावे व शाळेला सहकार्य करावे, अशी गावातील प्रतिष्ठित व्यक्तींची मागणी आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट शाकीर शेख, चाळीसगाव, जळगाव.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.